सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
पुरात वाहून गेलेल्या महिलेचा मृतदेह अठ्ठेचाळीस तासानंतर शोधण्यात यश आलंय. अकोल्यातील मूर्तिजापूर तालुक्यातील कंजरा येथील महिला शुक्रवारी दुपारी मुलीसह शेतमजुरी करून घरी परत येत असताना कमळगंगा नदीच्या पुरात वाहून गेल्याची घटना घडली होती. दोन दिवस उलटूनही महिलेस शोधण्यास यश मिळत नव्हते. जिल्ह्यातील संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध बचाव पथक पिंजर, वीर भगतसिंग शोध बचाव पथक काटेपूर्णा व मा चंडिका आपत्कालीन पथकाच्या वतीने दोन दिवसांपासून युद्ध पातळीवर नदीच्या पात्रात शोध मोहीम सुरू असतानाच अखेर अठ्ठेचाळीस तासानंतर कंजराच्या राहणाऱ्या सौ रेखा रमेश मते या पुरात वाहून गेलेल्या महिलेचा मृतदेह शोधण्यात यश आलंय. कंजरा या गावापासून सुमारे पाच किलोमीटर अंतरावर रामखेड शिवारात नदीच्या पुरात गाळात अडकलेला कुजलेला अवस्थेत आढळून आलाय. रमेश मते व सौ रेखा मते यांची हालाखीची परिस्थिती, ते आपला व आपल्या परिवाराचा उदरनिर्वाह मजुरी करून करत घरी शेती जमीन नसल्याने दोघे नवरा बायको व मुलगी इतरांच्या शेतात मजुरी करत यातून त्यांनी आपल्या तीन मुलींपैकी एका मुलीचा विवाह केला तर इतर दोन मुली शिक्षण घेत आहे. या गरिबीच्या परिस्थितीतून व मजुरीतून त्यांनी पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत आपले घरटे उभारले. त्यातच निसर्गाचा कोप आणि गुरुवार रात्रीपासून जिल्ह्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे नदी नाले दुथडी भरून वाहू लागले. शुक्रवारी सकाळी सौ रेखा मते व त्यांची कू साक्षी रमेश मते ही अठरा वर्षीय मुलीसह गावानजीक एका शेतात मजुरी करण्यासाठी गेले. दुपारच्या सुमारास घरी परत येत असताना दोन्ही मायलेकींचा पाय घसरल्याने त्या नदीच्या पुरात वाहून गेल्या. सुदैवाने साक्षी ही एका झाडाला अडकल्याने बचावली आहे, मात्र सौ रेखा या नदीच्या प्रवाहात वाहून गेलाय. अखेर आज दुपारी तीन वाजेच्या सुमारास तब्बल अठ्ठेचाळीस तासानंतर त्यांचा मृतदेह शोध बचाव पथकाला सापडलाय. घटनेची माहिती मिळताच आमदार हरीश पिंपळे, तहसीलदार श्रीमती शिल्पा बोबडे, नायब तहसीलदार महेश नागोलकर, मूर्तिजापूर ग्रामीण पोलीसचे ठाणेदार श्रीधर गुट्टे घटनास्थळी दाखल झाले. जागर जनस्थानसाठी ब्युरो चीफ प्रतीक उरेकर, मूर्तिजापूर, अकोला.
आम्हाला परवाला जिल्हाधिकारी मॅडम यांच्या मार्गदर्शनात मूर्तिजापूर उपविभागीय अधिकारी अपार साहेब आणि तहसीलदार बोबडे मॅडम यांच्या आदेशाने आम्ही तीन दिवस आधी सर्च ऑपरेशन घटनास्थळापासून चालू केलं होतं. परंतु नदीला डिस्टन्स कमी असल्यामुळे आणि बंधारे जास्त असल्यामुळे आम्हाला सर्च ऑपरेशनमध्ये अडचणी निर्माण होत होत्या. परंतु छत्तीस तासानंतर आज घटनास्थळापासून तर पाच किलोमीटर अंतरावर रामखेडच्या शिवारात आम्हाला नदीच्या बाजूच्या साईडला जो पूर या या ठिकाणी विशेष म्हणजे काय आहे की कमळगंगा नदीचा जो पूर आहे हा पलीकडल्या साईडला आपण जर पाहतो इकडे डायव्हर्ट होतो आणि ही डायव्हर्ट होत्यामुळे इकडे पूर्ण फुरसान आणि पाणी इकडे गेलं, ते पाणी उतरलं आणि बॉडी त्या ठिकाणी फेकल्या गेली. परंतु आम्ही हातगावपर्यंत आज सर्च ऑपरेशन केलं. त्यामुळे आम्हाला परत या ठिकाणी संशय आला की इथंच आपल्याला बॉडी मिळेल आणि या ठिकाणी अ, मानवसेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशन, संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध बचाव पथक पिंजर आणि काटेपूर्णा येथील चंडिका माता आपत्कालीन पथक पिंजर, वीर भगत अ, वीर भगतसिंग आपत्कालीन पथक कुरणखेड अशा संयुक्त अ, रित्या आम्ही आज सर्च ऑपरेशन केलं आणि आम्हाला मृतदेह मिळून आला. धन्यवाद.
तीन दिवसाआधी आमच्या गावातील सौ रेखा रमेश मते ह्या नदीला आलेल्या पाण्यानं वाहून गेल्या होत्या. त्यांच्यासोबत त्यांची मुलगी पण होती. पण देवाची कृपा अशी की मुलीला थोडं काहीतरी झाड भेटलं म्हणून ते बाहेर निघून आली आणि तिनं आरडाओरडा केली, पण गावकऱ्यांना माहीत पडलं. तोपर्यंत मते महिला ही वाहून गेली होती. तरी गावकरी लोकांनी भरपूर प्रयत्न केले. त्यानंतर प्रशासन, आमदार साहेब आणि आपत्कालीन पथक यांनी खूप मदत केली. त्यामध्ये तहसीलदार साहेब, एस डी ओ साहेब, ग्रामपंचायत सदस्य, सरपंच आणि विशेषतः करून अपर अधिकारी, अधिकारी वगैरे सगळे सगळे तिथं हजर होते. त्यांनी दोन दिवस खूप मेहनत केली. त्यामध्ये महेश भाऊ नागोलकर आलेत, आमचे मुस्लिम आलेत, भगत साहेब, पटवर्धन मॅडम आले आहेत आणि त्यासोबत आमच्या गावातील यंग जनरेशन आणि सगळेचे सगळे गावकरी. अक्षरशः कालच्या दिवसातनी कुणी कामाला गेलं नाही, कोणाच्या घरी चूल न पेटल्यासारखं काम होतं. फक्त ढोरावासा चारा पाणी करावं लागते म्हणून तेवढे दोन मिनटापुरते केले, पण पूर्णच्या पूर्ण नदीनं फिरत होते. त्यानंतरही छत्तीस तासानंतर जो आम्हाला यश आले ते आलेले आपले दीपक भाऊ सदाफळे यांच्या आपत्कालीन पथकामुळं जे आलेलं आहे ते चांगलंच झालं. आणि अशीच जे झाले ते दुःखद घटना झाली आहे, त्यांच्या आत्मा चिरशांती मिळो आणि शासनाकडून शासनाचं एवढंच म्हणणं आहे की त्यांना गोरगरीब असल्याकारणानं जास्तीत जास्त मदत मिळावी अशी मी विनंती करतो.